लोकसभा निवडणुकीदरम्यान प्रत्येक पक्ष आपले उमेदवार जाहीर करून प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. नुकत्याच भंडारामधून सुनिल मेंढे यांच्या प्रचारसभेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलं. सुनिल मेंढे मागील पाच वर्षांपासून आपल्या सेवेत आहेत. यावेळी ही एक सामान्य कुटुंबातला मुलगा तुमच्या आमच्या घरातला मुलगा आहे, त्यांना रेकॉर्ड ब्रेक मतानं जिंकून द्या, असं उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. राहुल गांधींना शक्तीचा अर्थ देखील माहीत नाही. आम्ही मातृशक्तीची वंदना करतो, शक्तीचा वापर करून ते आपल्याला काहीतरी करतील, असं वक्तव्य राहुल गांधींनी केलं होतं. त्यावर फडणवीसांनी सभेत उत्तर दिलं. ते म्हणाले, आम्ही मातृशक्तीचा उपयोग करणार आहोत. आम्ही मातृशक्तीचा उपयोग करून चारशे पार जाऊ, पण तुम्ही चाळीस पार देखील जाणार नाहीत. हे आमची मातृशक्ती यावेळी ठरवणार आहे, असं उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
आता कधी कधी मला डोक्यावर हात मारून घ्यावा असा वाटतो. आमच्या राहुल गांधींना शक्तीचा अर्थ देखील नाही माहिती. आम्ही मातृशक्तीची वंदना करतोय आणि ते असं म्हणतात की हे शक्तीचा उपयोग करतील आणि आपल्याला त्या ठिकाणी काही ना काही करतील. हो, आम्ही शक्तीचाच उपयोग करणार आहोत, पण मातृशक्तीचा उपयोग करून राहुल गांधी तुम्ही तर आम्ही तर चारशे पार जाऊ, पण तुम्ही यावेळी चाळीस पार देखील जाणार नाही, हे आमची मातृशक्ती या ठिकाणी ठरवणार आहे. आणि म्हणूनच याचा सुगावा आमच्या नाना भाऊंना आधीच लागल्यामुळे त्यांनी या ठिकाणी योग्य तोच निर्णय घेतलेला आहे असं मी म्हणेल. पण कोणी येऊ द्या, भंडारा गोंदियामध्ये प्रफुल्लभाई आता आपण एवढे मजबूत आहोत, कोई भी आ जाए, कोई भी जिसकी इच्छा हो आ जाए, कोई प्रॉब्लेम नहीं है. कोणीही आलं तरी मोदीजींच्या नेतृत्वात इथे कमळ आणि महायुतीच या ठिकाणी फुलणार, हा माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. आपण गेले तीन तास पाण्याविना खाण्याविना या ठिकाणी बसले आहात. आम्ही तर मंचावर बसून दोन बॉटल पाणी पिऊन टाकलं, पण तुम्ही या ठिकाणी पाणी प्यायलेले नाहीत. लोक म्हणतील नेते तुपाशी आणि जनता उपाशी, नेते पाण्यावर पाणी रिचवून राहिले आणि जनता प्यासी, असं आम्ही होऊ देणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आपल्या घरचा मुलगा आपण बघा, सुनिल मेंढे एक सर्वसाधारण घरचा मुलगा, तुमच्या माझ्या घरचा मुलगा, गेले पाच वर्ष या ठिकाणी सातत्याने तुमची सेवा करतोय, पुन्हा तुमच्या दारी आलाय, त्याला तुमच्या पदरी घ्या आणि रेकॉर्ड मताने या ठिकाणून त्याला निवडून द्या, एवढीच विनंती करतो.
भंडारा गोंदियामध्ये कुणीही आलं तरी आपण आता मजबूत आहोत. आता कोई भी आ जाए, जिसकी इच्छा है वो आए, कोई प्रॉब्लेम नहीं है. कुणीही आलं तरी इथे मोदीजींच्या नेतृत्वात कमळच फुलणार हा माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे, असं फडणवीस सभेदरम्यान म्हणाले. आज इथे मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलोय की सुनील मेंढे एक सर्वसाधारण घरचा मुलगा गेले पाच वर्ष सातत्यानं तुमची सेवा करतोय. तो तुमच्या दारी आलाय, त्याच्या तुमच्या त्याला तुमच्या पदरी घ्या आणि रेकॉर्ड ब्रेक मतानं त्यांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो.